नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय भरलेली मिरचीची भजी आणि घोसाळ्याची भजी. तर त्यासाठी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये हळद घातले, त्यानंतर मीठ घातले आणि थोडीशी कोथिंबीर. बस आता पाणी टाकून याचं व्यवस्थित बॅटर बनवून घेऊयात. भरलेली मिरचीची भजी खायला खूप मस्त लागतात आणि डाळ भाताबरोबर तर एकदम जास्त चविष्ट लागतात. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता हे बघा, भरलेली मिरची मिरची भरण्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, खोबऱ्याचा किस, त्यानंतर हळद, कोथिंबीर, लाल तिखट आणि मीठ. या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये थोडा आलं लसूणची पेस्ट पण टाकायची आहे. या सगळ्याला मिक्स करून घ्यायचे आणि बस मिरचीमध्ये आपण याला भरून घेणार आहोत. आता हे बघा, मिरची मी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. यामधले सगळे बी काढून टाकलेत आणि हे तयार केलेला मसाला यामध्ये भरायचा आहे आणि बस बेसनमध्ये टाकून आपल्याला फ्राय करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या भरून घेतेय. मिरच्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. आता यांना आपण बेसनच्या पिठामध्ये बुडवून फ्राय करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी व्यवस्थित फ्राय करून घेते मिरच्या. त्याला जास्त टाइमही लागत नाही आणि फटाफट होते, एकदम झटपट रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच प्रकारे मी सगळ्या पिठामध्ये मिरच्या बुडवून फ्राय करून घेते. हे बघा, आता मी सगळ्या मिरच्या फ्राय करून घेते. मग त्यानंतर यामध्ये घोसाळ्याची भजी सुद्धा याच बॅटरमध्ये फ्राय करणार आहे. एकाच बॅटरमध्ये आपण दोन्ही प्रकारची भजी बनवणार आहोत. हे बघा, भजी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर मी यांना काढून घेते आणि घोसाळ्याची भजी बनवण्यासाठी मी घोसाळ्याची अशी गोल गोल काप करून घेतलेली आहे, ती सुद्धा पिठामध्ये बुडवून फ्राय करून घेते. हे बघा, अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि घोसाळे तर लगेच फ्राय होतं आणि मी पातळ कापल्यामुळे ते लवकर शिजलं जातं. हे बघा, अशा प्रकारे एकाच घोसाळ्यामध्ये खूप सारी भजी होतात. गरमागरम खायला एकदम मस्त स्वादिष्ट लागतात. हे अशा प्रकारे सगळी भजी मी बनवून घेतेय. आता यांना फक्त एक दोन मिनिटं आलटून पलटून शिजून घ्यायचं आहे आणि आपली भजी रेडी होते. हे बघा, व्यवस्थित मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी काढून घेते. भजी आपली तयार झालेली आहे, ते यांना मी काढून घेते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.